नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी क्लर्क पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पोस्टचं नाव जे असणार आहे ते असणार आहे क्लर्क. टोटल जागा जर आपण पाहिल्या तर त्या जागा असणार आहेत एकशे एकोणतीस जागा. याच्यामध्ये चार पर्सेंट रिझर्व पोस्ट असतील डिसेबल पर्सनसाठी, जे की हँडिकॅप वगैरे आहेत त्यांसाठी. त्यानंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर वेटिंग लिस्टच्या पण काय जागा आहेत, त्या एकतीस जागा आहेत वेटिंग लिस्टसाठीच्या आणि सिलेक्टेड एकशे चोवीस जागा असणार आहेत या ठिकाणी. ओके, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जर पे स्केल पाहिला तर बेसिक पे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे एकोणतीस हजार दोनशे रुपये सातव्या वेतन आयोगाप्रमाणे. ओके, त्यानंतर खाली येऊया, महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. याच्यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट्स म्हणजे इलिजिबिलिटी क्रायटेरिया. तर मित्रांनो, इलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जर आपण पाहिलं तर ज्या उमेद म्हणजे ओपनसाठी जर एज लिमिट पाहूया पहिल्यांदा. एज लिमिट ओपनसाठी असणार आहे मिनिमम अठरा वर्ष, मॅक्झिमम अडतीस वर्ष. ओके, आता ह्या जर तुम्ही एस सी एस टीमधनं असाल तर पाच वर्षाची सूट मिळेल, ओ बी सीवाल्यांना तीन वर्षाची एजमध्ये या ठिकाणी सूट मिळणार आहे. आपण जर क्वालिफिकेशन पाहिलं तर शैक्षणिक पात्रतेमध्ये कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतो. या ठिकाणी मित्रांनो दुसरा एक क्वालिफिकेशनचा पॉईंट आहे तो म्हणजे तुम्हाला या ठिकाणी टायपिंगचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा बेसिक टायपिंगचा स्कोअर जर तुमचा झाला असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला संगणकाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. M S Office, Word, PowerPoint वगैरे ते तुम्हाला हाताळता येणं आवश्यक आहे. बेसिकली हे जे गव्हर्नमेंटचे कोर्स आहे याच्यामध्ये तुम्ही कोणताही कोर्स केला असेल तरी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यामध्ये M S C I T असेल, सी डॅक आहे, सी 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 आहे, ओके, त्यानंतर सी डी आय टी आहे, खूप सारे कोर्स आहे. एन I N I सीचा पण कोर्स आहे. याच्यामध्ये कोणताही कोर्स केला असेल M S C I T वगैरे तरी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. ओके, त्यानंतर खाली येऊया. या ठिकाणी no person shall be the eligible appointment to the service by the direct recruitment unless she fulfil the. Okay, तुम्हाला या मित्रांनो ज्या कंडिशन्स आहेत त्या तुम्हाला फुलफिल कराव्या लागतील. ओके, ज्या काही कंडिशन असतील एलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जर आपण फी पाहिली, महत्त्वाचा पॉईंट म्हणजे फीचा पॉईंट आहे, ॲप्लिकेशनची फी किती असणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी रजिस्ट्रेशन फी तुमची शंभर रुपये असणार आहे फक्त. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ती परीक्षा फी या ठिकाणी भरायची आहे. After the publication of the list of the official notification Bombay High Court pay the sum toward the examination fee. मग चारशे रुपये पण एक्झाम फी एक्झामिनेशन फी तुम्हाला लागेल. Fee shall be not refundable after the publication list of the official website. तुमची ज्यावेळेस लिस्ट लागेल त्याच्यानंतरची ही प्रोसेस आहे. पहिल्यांदा तर शंभर रुपये रजिस्ट्रेशन फी आहे ती पहिली पेड करायची आहे. ओके, त्यानंतर प्रोसे ऑनलाईन पेमेंट करायचं तुम्हाला बेसिकली शंभर रुपयाचं. एस बी I collect म्हणजे बेसिकली यू पी आयच्या माध्यमातून देखील तुम्ही पेमेंट करू शकता. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं भरायचं आहे तर मित्रांनो बेसिकली बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईट जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. यामध्ये महत्त्वाचा पॉईंट आपल्यासाठी असा आहे की जी लिंक आहे असणार ती असणार आहे Bombay High Court dot nic dot in. Link should be open म्हणजे बावीस जानेवारीपासून लिंक ओपन झालेली आहे आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे मित्रांनो पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. फक्त आणि फक्त तुमच्याकडे वीस दिवसाचा काला वीस पण नाही, किती दहा एक दहा बारा दिवस असतील, दहा बारा दिवसाचा कालावधी आहे मित्रांनो. त्याच्या आतमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे.
ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन फॉर्म भरू शकता, बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. तर वेबसाईट तुम्हाला मी दिलेलीच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. बेसिकली तुम्ही या ठिकाणी जायचं आहे, या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवरती. ओके, याच्यामध्ये याच्यावरती सेपरेट व्हिडिओ आपण बनवूया की फॉर्म कसा भरायचा आहे. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.